हो मॅडम, हो मॅडम,
गुड मॉर्निंग.
उठा आता, पहिला कर. आमच्या राणी सरकारनं उठवतो, थांबा भावा. दोन साडेसाडे तीन. हा उठलं आमचं बाळ, उठलं ग बाळ उठलं. हा चला तोंड धुणार. मॉर्निंग.
Good morning.
उठल्यात आमच्या आई साहेब. आता मस्त की तोंड धुतो गरगरी, त्यांनी नाश्ता करणार आहे. काय करायचं नाश्त्याला?
अंड घालून भात करायचा.
अंड घाल अंड घालून भात करायचा होय.
आणि ती डबू मिरची राहते आहे की नाही, ती त्यात जरा घालायची आणि जरासच करायचं, लई करायचं नाही, तेवढंच कर.
हां हां चालाय कवा शिकणार तू?
एक अंड घाल.
चालाय कवा शिकणार?
आता तारा येईना झालं, काय करू मी?
शिकणार कवा?
उद्या.
उद्या. आई साहेबांनी भात आणि अंड नाश्ता द्या म्हणल्यात. कसं अंडा आणि भात मिक्स करून मस्तपैकी बुर्जी भात गेले करायचं आहे. अंडे घेऊन येतो जाऊन पहिला.
लई गरम करू नको भात. हा, भात लई करू नको, तेवढाच जरा जरासं गरम.
लय बरं बरं, भात काय लय करू नको म्हणतात, तेवढाच कर पण चमचमीत कर. आलो भाऊ, मी अंडे घेऊन येतो. अंडे न्यायला आलतो भाऊ, नाही साहेबांना नाश्ता करायचा म्हणून. अंड साडेसहा रुपयाला एक झाले. आईला एवढं महागाई कवा वाढल्या तेच काय कळत झाले. काय धंदा करायचा सांगा. उठल्या उठल्या सगळ्यात पहिला आमच्या आई साहेबांचा आवरावं लागते. बाकीची कामं तर राहिली तर राहिली तर चालतात, खरं आई साहेबांना पहिला दात घासायला तोंड धुवायला त्यांनी द्यायला लागते. त्यामुळे पहिला ते कामं आवरतो आणि मग नाश्त्याच तयारी लागतो. आणि माझ्या बहिणीनं माहिती आहे काय, गारठा लय पडलाय, त्यामुळे जरा का होईना पाणी गरम करून द्यायला लागते, नाहीतर थंड लय वाजते हो. काय माहिती आहे काय, आपल्याला ते आपल्याला थंड वाजते. आई साहेबांना काय, आई साहेब आमच्या आजारी आहेत. आई साहेबांना कसं होत असेल तर पहिलं पाणी जरा गरम करतो. मम्मी कोलगेट आहे काय बाहेर? आहे कोलगेट आहे, पाणी गरम करून देतो आणि मी लागतो नाश्त्याच्या तयारीला. आई साहेबांना आमच्या दादा घासायला दिलोय बघा आता. आई साहेब काय आता मस्तपैकी दात घासून आपला आपण तोंड हातपाय धुते, त्यामुळं मला लय काय काम लागत नाही. आमच्या मॅडम हाय करा की जरा,
हाय.
हा जरा हास ई कर. मी जाऊ का नाश्ता करायला? बाय.
अजून काय असे.
काय करू? औषध ते अर्धा तास आई साहेबांचं औषध तयार करायला लागते. ते आता औषध पहिला तयार करून देतो. एक एक कामं वाढतच जातात, कमी काय नाही. आणि हे विषय काय माहिती आहे महत्त्वाचा, पाणी की नाही हे औषध आहे की नाही, हे औषध करायचं आहे कोमट पाण्यातून द्यायचं आहे. ते आणि एक काम राहिलेलंच तरी मी विचार करायला तोच काय राहिले काय राहिले. सगळ्यात आधी आई साहेब, तिथनं पुढं मग काय असेल ते बाकीचं काय असेल ते कामं. मग आई साहेबांच्या पुढं पण काय नाही आणि मागं पण काय नाही. पहिला आई साहेब. मम्मी खुश तर आपण खुश हो. कसं आहे माहिती आहे का, आई खुश असली की सगळं घर खुश असते. आई आजारी पडली की सगळे घरदार आजारी पडल्यासारखं वाटते. काय म्हणताय, बरोबर आहे की नाही? एक नंबर, दोन नंबर इथं औषध तयार करून घेतो, थांबा. कांदा खाताना काय वाटत नाही, चिरताना आईचं दूध आठवते पा.
एकच कांदा चिरले तर पाक नाक नाकातनं डोळ्यातनं पाण्याच धार लागला. कसं आहे दणका कांदा खाती काय नाद करते काय. चला आपण तयारी करून घेतल्या. इथं अंडा आहे, भात घेतला आहे, इथं कांदा ठेवला आहे, कढई आहे. मस्तपैकी नाश्ता तयार करून घेतो. कांदा मस्तपैकी आता लाल भडक भाजून घ्यायचा. तर तोंडावर उडते म्हणताना भ्या वाटते भावानो, म्हणताना जरा आपण लांब लांबच असतो कांद्यापासून, पण विषय नाही. नेहमीप्रमाणे तुम्हाला भावानो रेसिपी सांगतो भावानो आणि बहिणीनो. कांदा असा लाल भडक गोष्ट भाजून घ्यायचा, खरं त्याला तेवढा अंगावर उडवून घेऊ नका म्हणजे झालं. नाश्ता झाला तयार अर्ध्या तासात. हाथों की लकीरें संभल जाएगी. हो कसं आहे वापा. याला आपण ह्या रेसिपीला नाव देणार आहे काय माहिती आहे का? अंडा भात. अंडा भात केलेला आहे आपण, अंडा भात. तुला आमटी देऊ काय का काय देऊ, भाजी देऊ?
भाजी जरा जरा उगाच घाल भाजी.
कशा त्या भातावर घालू काय?
हा.
मस्तपैकी भाजी पण आहे की नाही त्या कढईतच गरम करतो आणि घालतो भातावर. हे कसं काम करायचं चोख करायचं ना तर करायचं नाही आणि का
आणि आमटी जरा घाल भातावर.
काय.
आमटी जरा घाल भातावर.
गरम अंडा भात आपला तयार झालेला आहे भावानो आणि बहिणीनो. आमच्या राणीसारखा वाट बघत बसली असतील नाश्त्याचा. हा
एवढा केलास होय भात गरम?
तेवढाच केलाय का भगवान खायचा खायचं का भगवान, मला काही सांगायचं नाही.
एवढा गरम करा नाही रे. जरा
नाश्ता पण आईसाहेबांना आणून दिलेला आहे. आईसाहेब बघा आमच्या इथे बसल्यात.
जरा खा तू.
आम्हा मी चारून घेतो दोन घास आईसाहेबांना.
तू खा जरा. तू जरा खा.
हे नाही मी खात, मला भुका नाही.
मला चारू नको, तू खा.
आहे का मी चारतो.
तू खा दे. बघ केवढा झालाय भात, तो लय झालाय.
पहिला चारलं की नाही जरा असं दोन घास, त्याशिवाय आईसाहेब आमच्या खात नाहीत, नाहीतर रडत बसतात मग.
हं.
आगर शहाणे माझं बाळा, हे शाबास. खाली पाडायचं नाही, खाली पाडले की नाही देव पाप लागते माहिती आहे का तुला. मी एक घास खाऊ काय? मी एक घास खातो. हा
खा. निम्मा खा, निम्मा.
हा निम्मा लगेच आली वाटणी लावाला, वाट करून खायचं.
<laughs> निम्मा खा.
निम्मा निम्मा नाही नाही, आतने आतनी वाटणी तसलं काय करायचं नाही का मग काय. हे गो बाय गो बाय, आगर आगर आगर, ए शाबास.
निम्मा.
तर भावानो मी आणि आईसाहेब थोडा थोडा ऐकाय. मम्मी म्हणाले एवढा कमी खाणार नाही, निम्मा निम्मा आम्ही ताव देतो मस्तपैकी. मग पुढची कामं आता बघूया. लय काय कामं नाही आहेत माझी, सगळी आवरल्यात.
आंघोळ केलास काय?
आंघोळ आंघोळ उद्या सकाळी, उद्या सकाळी.
हं. केव्हा करायची?
उद्या सकाळी तुझ्या पाणी किती? पाणी नव्हतं तर आंघोळ नाही, आंघोळ नाही करतात आणि आता आंघोळ.
काय होतं? <laughs>
पाणी आहे सगळं, पाणी आहे, गॅस आहे, आंघोळ करत झाला.
तू कावत्याच का सारखं मला मम्मी? पाणी आहे, गॅस आहे, मग काय करतो, भोगण्यात पाणी ठेवतो आणि त्यात बसतो की.
हां,
चालते काय?
आंघोळ करून देवपूजा करतात उद्या.
देवपूजा करतो, करायचीच आहे देवपूजा.
हां हां.
तू जेवलीस?
मी नाश्ता केला की.
चालाय का शिकणार
करा उद्या. मग सांगितलं तुला, मग सांगितलंय मी.
उद्या? <laughs> उद्या चालाय शिकणार, लगेच चालणार उद्या.
मगा मगाच सांगितले उद्या चालतो म्हणून.
काय पायक देऊ का तुला?
पान नको, आंघोळ कर जा.
नको, आंघोळ नाही, आंघोळ आता गंध लावलाय ना मग.
बिना आंघोळीचं पुढच्या बसतोच रे.
<laughs> अगं आंघोळ केली का मम्मी?
केलास वे मग मला सांगायचं का मी आंघोळ केला म्हणून?
<laughs> केली आंघोळ. आता गंध लावलाय म्हटलं तुला कळायला पाहिजे आंघोळ केली का नाही.
देवपूजा केलास?
देवपूजा केली, अगरबत्ती कशाला उगाच लावल्या, मला लावल्या होती.
हम्म.
क्या वागणे लगेच दे का मी ऐसा करत्यास करू का ली जाता नाही तुझ्या माई.
मैं का आने वाली हूँ.
<laughs> तू हिंदी बोल घ्या, तू हिंदी बोल. हा.
मैं का आने वाली हूँ?
फिरने फिरने
हैं? मुझे कौन ले जाता है?
धबधबा देखने जाएंगी क्या?
मुझे कौन ले जाता है?
मैं लेके जातू, धबधबा देखने जाएंगे क्या?
नको. तू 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 बोलने लगे काय ऐसा करते करते काय का ले लेके जाता नहीं?
आम्ही लेके जाते कर को तुम्ही आते नहीं.
नहीं. तुम
पवा ऊपर कर को हाथा से चलते जाने का धबधबा देखने. <laughs> जाऊया धबधबा बघाय. तुला पाठीवी त्या पाटकुळी ठेवून नेतो की तुला, बांधतो सॅग अडकवल्या का पाठीमागं, जाऊया काय? हम्म
ले ले जाके देख.
ले जाके जाएंगी क्या बोल?
देख तो ले जाके कैसा होता है.
आगे आम्ही तू मराठी में बात कर, तुझे हिंदी जमता नहीं.
बघते घेऊन जाऊन.
सलाम अलैकुम, वालेकुम सलाम म्हणायचं.
हम्म. वालेकुम सलाम.
येऊ जेवलीस तू?
अरे किती वेळा विचारतील मला नाश्ता? आता नाश्ता केला.
तीन वेळा, सकाळ दुपार संध्याकाळ, तीन वेळा विचारणार.
मग आता नाश्ता केला.
मी जेवलीस का नाही सांग?
जेवायचे एक वाजता.
तुझी केस एवढी मोठी आहेत, माझं का टाकायला पडले मग?
मला माहीत. तू तेल लावत नाही डोक्याला ते.
मला काय तेलाच आणि केसाचा काही संबंध नाही.
नाही नाही, तेल लावत नाही डोक्याला. तेल लावलं का नाही जरा केस काही भर आणि केसाला वाढ लागते रे.
आम्ही भावांना असंच भांडत बसतोय, त्यात काय वादच नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.